सकाळी उठायला थोडं उशीरच झाला, तर म्हटलं अर्ध्या तासामध्ये काय बनवूया. त्यांना 7 वाजता घरातून निघायचं होतं, तर म्हटलं आता पालक आहे घरामध्ये, पालक पुऱ्या बनवूया. तर याच्यामध्ये मी घेतले पालक, थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 मिरच्या घेतल्या, अद्रक लसूण घेतलं, हे मिक्सरला वाटून घेतलं. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं, त्यात हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला, त्यानंतर पांढरे तीळ आणि ओवा हे सगळं मिक्स करून मी पीठ मळून घेतलं आणि मग इथे पुऱ्या लाटून घेतल्या. 10 ते 12 पुऱ्या लाटून झाल्यानंतर मी त्या तळून घेतल्या. त्यांचा टिफिन भरून दिला आणि नंतर राहिलेलं पीठ मी ठेवून दिलं होतं, कारण बाळ उठलं होतं, त्याला भूक लागली होती. मग त्या आत्ता मी बनवायला घेतल्या. तर आता पीठ मस्त भिजलेलं होतं, त्यामुळे आत्ता पुरी मस्त फुलतीये, फुगतीये. एकीकडे दूध तापत ठेवलंय. palakpuri तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. palakpuri तुम्ही दह्यासोबतही एन्जॉय करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चहासोबतसुद्धा खाऊ शकता. तर या मंडळी नाश्ता करायला.